हा.
इथला स्टाफ खूप चांगला आहे की बाबा हे जालानमध्ये खूप छान कलेक्शन आहे, तुम्ही जाऊन बघून या, म्हणून मी आले.
अच्छा अच्छा, बघून या. अच्छा अच्छा.
आमचा नोकरी हे सांभाळून.
म्हणजे आहे नोकरी. अच्छा अच्छा, तुम्ही नोकरी करतात का?
हा नोकरी सांभाळून.
अच्छा, म्हणजे काय करता तुम्ही नेमकं?
मी शिक्षिका आहे.
ओ, शिक्षिका आहात.
हा, शिक्षिका आहे.
अच्छा, तरी म्हणजे साईड बिझनेस करायचंय तुम्हाला.
हा साईड बिझनेस आहे आमचा.
अरे वा, चांगले चांगले.
तर आवडली इथली आणि त्याच्यामुळे स्टाफ मेंबरचं बोलणं एकदम व्यवस्थित आहे, सांगणं व्यवस्थित आहे.
<laughs> अच्छा अच्छा, thank you. अच्छा अच्छा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली आहे. जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना, तर आज मॅम आपल्याला आयडिया देणार आहे. मॅम बसले आपल्या सोबत. तर नमस्कार मॅम, कशा आहात?
नमस्कार. नमस्कार. एकदम छान.
अच्छा.
इथे येऊन खूप बरं वाटलं मला.
हा.
इथला स्टाफ खूप चांगला आहे.
अच्छा, thank you.
स्टाफने प्रत्येक दालनातला आम्हाला माहिती सांगितली आणि रेंज वाईज ते त्याची किंमत सांगितली, कसला कपडा आहे त्याची माहिती सांगितली आणि एकदम व्यवस्थित शिस्तीने सगळं आम्हाला इथे दाखवण्यात आलं.
अच्छा अच्छा. अच्छा. कपडा आहे. अच्छा अच्छा. सांगितलं. तुम्हाला म्हणजे नेमकं कसं माहिती पडलं की Jalan Mega Mart इथे आहे म्हणून?
हा, इथे रघुकुलमध्ये असं सांगितलं होतं मला की बाबा हे जालानमध्ये खूप छान कलेक्शन आहे, तुम्ही जाऊन बघून या, म्हणून मी आले.
हा हा. अच्छा अच्छा, बघून या. अच्छा अच्छा. तर तुम्ही पूर्ण दिवसाचा तुमचा प्रवास कसा झाला आजचा?
खूप छान झाला प्रवास. प्रवासात काही अशा अडचणी आल्या नाहीत.
हम्म.
स्टेशनला उतरून रिक्षा आहेतच आणि खूप सोप्या पद्धतीने आम्हाला इथे जाणं, हा यायचं झालं.
हम्म. येणं झालं. अच्छा अच्छा. अच्छा, तुमचं दुकान आहे का मॅम?
आमचं आहे दुकान इस्लामपूरला आहे आणि आम्ही करतो तिथे थोडा असा बिझनेस, हा छोटासा बिझनेस आमचा.
अच्छा. छोटासा, हा बिझनेस. अच्छा अच्छा.
नोकरी हे सांभाळून.
म्हणजे आहे नोकरी. अच्छा अच्छा, तुम्ही नोकरी करतात का?
हा नोकरी सांभाळून.
अच्छा, म्हणजे काय करता तुम्ही नेमकं?
मी शिक्षिका आहे.
ओ, शिक्षिका आहात.
हा, शिक्षिका आहे.
अच्छा, तरी म्हणजे साईड बिझनेस करायचंय तुम्हाला.
हा साईड बिझनेस आहे आमचा.
अरे वा, चांगले चांगले. बरे ते.
आणि हे कलेक्शन खूप छान आहे.
हा हा.
इथून आम्ही बरेच वेळा घेऊन गेलोय, त्यामुळे अनुभवही चांगला आहे.
हम्म. अच्छा अच्छा.
स्टाफ मेंबर चांगले आहेत.
अच्छा.
त्याच्यामुळे आपल्याला भले तुम्ही घ्या अगर नका घेऊ, पण बघा.
पण सजेशन आम्ही सगळं व्यवस्थित देतो, कारण फर्स्ट टाइम जर कस्टमर आला ना मॅम, ते फक्त व्हिजिट थ्रू येतात.
सजेशन खूप छान.
काहींचं कसं असतं की फर्स्ट टाइम बघायचं फक्त, आवडलं तर घेऊ. पण तुम्ही पहिल्यांदा आले आणि तुम्हाला म्हणजे कसं वाटलं की बुवा असं?
मला खूप बरं वाटलं. मला पहिले तर शिस्त आवडली इथली आणि त्याच्यामुळे स्टाफ मेंबरचं बोलणं एकदम व्यवस्थित आहे, सांगणं व्यवस्थित आहे, समजावणं व्यवस्थित आहे.
<laughs> अच्छा अच्छा, thank you. अच्छा अच्छा. सांगतात.
नवीन नवशिक्यांना जर या करायचं असेल तर जरूर इथे यावं आणि इथला अनुभव घ्यावा.
यायचं असेल. अच्छा अच्छा.
खूप चांगला अनुभव येईल त्यांना.
अच्छा अच्छा अच्छा. तुमच्या एरियात तुम्ही सांगाल की एकदा Jalan Mega Mart मध्ये जा किंवा त्यांना सजेशन कराल का?
हो हो हो, सांगणार. होय, या नक्कीच सांगणार त्यांना इथे, कारण इथून कलेक्शनही खूप चांगलं आहे.
अच्छा. Okay, thank you ma'am.
त्याच्यामुळे खूप अनुभव त्यांना चांगला येईल, आनंदही वाटेल.
म्हणजे तुम्ही सॅटिस्फाईड आहात ना Jalan Mega Mart?
खूप Satisfy आहे मी म्हणून.
अच्छा, thank you so much ma'am.
हो, हो, हो.
अच्छा अच्छा, Thank you so much.
तुम्हालाही धन्यवाद सगळ्यांना.
अच्छा, thank you ma'am.
हो.
म्हणजे एवढं चांगला तुम्ही रिव्ह्यू दिल्याबद्दल thank you so much आणि थोडासा वेळ दिला मला तुम्ही.
हो, धन्यवाद. हो, हो, हो. हो, हो.
Thank you so much ma'am. तर पुन्हा पण या आणि आपल्या एरियामध्ये पण सजेशन द्या की Jalan Mega Mart मध्ये जा म्हणून.
हो, हो. नाही, खूप चांगलं आहे. खूप मला पण आवडलं हे.
अच्छा. अच्छा, thank you ma'am. तर मंडळी, तुम्ही लाईव्ह बघत आहात की मॅम सॅटिस्फाईड, एकदम परिपूर्ण सॅटिस्फाईड झालं. जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते ना की एकदा तुम्ही व्हिजिट करा, माल घ्या, नक्की तुम्हाला रिझल्ट येईल, कारण आम्ही एक ट्रस्टेबल कंपनी आहे Jalan Mega Mart. एकदा व्हिजिट करा, नक्की तुम्हाला पण सॅटिस्फाईड सारखं समाधानी वाटणारच आहे, ही नक्की गॅरंटी. आता तुम्ही लाईव्ह पण बघताय की मॅम टीचर आहेत, त्याच्यासोबत पण ते साडीचा बिझनेस करू इच्छिता. तसंच तुम्हाला जर साईड बिझनेस करायचा असेल तर नक्की इथे एकदा व्हिजिट करा, नक्की तुम्हाला व्यवस्थित गाईडन्स दिली जाते. तुम्ही बघितलं आता तर त्याच्यामुळे मला सांगण्याचा काही प्रश्नच नाही. तर नक्की एकदा या, व्हिजिट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. तर अशाच व्हिडिओ सोबत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.